ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. कोणत्याही शास्त्राच्या आरंभी विचार करत असताना, अभ्यास करत असताना, चिंतन करत असताना आपण मंगलाचरणाचा विचार नेहमीच करतो. परंतु मंगलाचरण का करावं, कशासाठी करावं, या सगळ्याचा विचार जरी स्वतंत्र असला, त्याची निमित्त असली तरी देखील त्याच्याच अनुषंगाने आणि त्यातूनच निर्माण होणारा पुढचा विषय म्हणजे अनुबंध चतुष्टय. मग अनुबंध चतुष्टय काय आहे, कशाला म्हणतात, का करावं, या सगळ्याचा विचार स्वतंत्रपणे शास्त्रकर्त्यांनी, ग्रंथकर्त्यांनी केला. अनुबंध अनुबंध चतुष्टय, प्रत्यक्षात आपण अनुबंध या विषयाचाच विचार करू, त्यातनं चतुष्टय ते जे चार आहेत ते त्याच्यामध्ये ओघानेच येणार आहे. अनुबंध म्हणजे काय, तर ज्ञानम यत् प्रवर्तकम, असं ज्ञान जे प्रवृत्त करतं. प्रवृत्त करतं कशासाठी प्रवृत्त करतं? मग जे काही प्रयोजन असेल त्या प्रयोजनाकडे प्रवृत्त करणारं जे काही ज्ञान आहे त्याला अनुबंध असं म्हणा. ज्ञानम यत् प्रवर्तकम, सोपी व्याख्या सांगितली. मग ते का सांगावं लागतं आणि का जाणावं लागतं, त्याचा दोन बाजूने विचार करावा लागतो. एक, जो सांगणारा आहे त्याच्यासाठी आणि जो एक घेणार आहे त्याच्यासाठी. लौकिकदृष्ट्या आपण आधी याचा विचार करू, दृष्टांतातनं विचार करू आणि मग मुख्य जो आपला विषय आहे त्याच्याकडे येऊ. एखाद्या ठिकाणी समजा बँकेमध्ये म्हणा किंवा एखाद्या बँकेमध्ये म्हणा, एखादी योजना आहे, ती जी योजना आहे तिचा ठराविक वयोगटाच्या व्यक्तींना लाभ होणार आहे. आता त्या योजनेचा लाभ म्हणजेच कोणाकडनं होणार आहे, तर तो बँकेकडनं होणार आहे. कोणाला होणार आहे, तर ठराविक वयोगटाच्या व्यक्तींना होणार आहे.
मग ती युवकांसाठी कर्जाची योजना असेल, नाहीतर ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शनची योजना असेल, काही का असेना, ती ज्या वेळेला योजना जाहीर केली जाते त्यावेळेला ती योजना प्रस्थापित करणारे किंवा प्रस्तुत करणारी बँक, ती संस्था आणि ज्यांना प्राप्त होणार आहे त्या वयोगटातील ती लोक याच्यामध्ये एक संबंध निर्माण होतो. आता जर बँकेने योग्य प्रकारे सांगितलंच नाही तर त्या योजनेकडे त्या वयोगटातील व्यक्ती प्रवृत्तच होणार नाही. त्यामुळे तिथे तो संबंध निर्माण व्हावा लागतो आणि तो सांगितला जावा लागतो, तरच त्या ठिकाणी प्रवृत्ती होईल. मला कळलंच नाही की माझ्या बँकेच्या माझ्यासाठीच्या काय योजना आहेत, तर त्या योजनांचा मी लाभ कसा घेणार. तसंच कोणत्याही ज्ञानार्जनाच्या किंवा फलप्राप्तीच्या आरंभी, केवळ ज्ञानार्जनच नव्हे, फलप्राप्ती हाच विचार करू आपण, त्याच्या आरंभी हे अनुबंध चतुष्टय किंवा हा अनुबंध सांगावा लागतो. मग अनुबंध म्हणजे काय, तर अनुबंधाचा विचार करत असताना सांगितलं, अधिकारी, विषय, संबंध, प्रयोजन या चौघांना मिळून अनुबंध म्हणा. अधिकारी, विषय, संबंध आणि प्रयोजन या चौघांना मिळून अनुबंध असं म्हणा. असं का म्हणा, तर त्याच्यासाठी कारण सांगितलं की कोणतीही व्यक्ती प्रयोजनाच्या अभावामध्ये प्रवृत्त होत नसते. एखाद्या व्यक्तीला एखाद्या कर्माकडे किंवा एखाद्या वस्तूच्या फलाच्या प्राप्तीकडे प्रवृत्त व्हायचं असेल तर त्याला प्रयोजन ज्ञात असावं लागतं. ते प्रयोजन त्यावेळेला जेव्हा ज्ञात होतं आणि त्या प्रयोजनाची इच्छा आणि आवश्यकता त्या व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये निर्माण होते, त्याच वेळेला तो त्या प्रयोजनाच्या प्राप्तीसाठी प्रवृत्त होऊ शकतो. त्यामुळे प्रयोजन हे काय, त्याचा आपल्याला जो स्वतंत्र विचार करायचा आहे तो पुढच्या व्याख्येमध्ये येणार आहे, परंतु संक्षेपाने विचार करत असताना एवढं लक्षात घ्या, वेदांतामध्ये आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हे प्रयोजन सांगितलेलं आहे. इतर ठिकाणी स्वर्गाधिक लोकांची प्राप्ती सांगितली असेल, मग ते प्रयोजन मला हवंय, ते माझं आहे किंवा त्याची मला इच्छा आहे, हे अंतःकरणात निर्माण झालं की ते त्या व्यक्तीचं प्रयोजन होतं.
एखाद्या व्यक्तीच्या अंतःकरणात निर्माण झाली, नाही मला स्वर्गाची प्राप्ती झाली पाहिजे, मी त्या इंद्राच्या शेजारी बसून अमृताचं पान केलं पाहिजे, ठीक आहे. मग ते काय झालं? ते त्याचं प्रयोजन झालं. मग त्या प्रयोजनासाठी त्याला काय केलं पाहिजे? तर त्याला हे जाणून घेतलं पाहिजे की इंद्राच्या शेजारी बसून मला अमृताचं पान करायचं आहे, परंतु त्याच्यासाठी मी अधिकारी आहे का? म्हणून अधिकाराचा विचार येतो. अधिकारी म्हणजे काय? तर फलाच्या प्राप्तीची योग्यता त्या जीवाच्या किंवा त्या व्यक्तीच्या ठिकाणी आहे की नाही, एवढाच विचार अधिकारामध्ये येतो. बाकी तिथे काही नाहीये. फलाच्या प्राप्तीची योग्यता त्या ठिकाणी एटीकेटी किंवा राहून गेलेत विषय नंतर द्या, आता ॲडव्हान्समध्ये तुम्हाला पदवी देतो, असला काही प्रकार नाही. फलाच्या प्राप्तीची योग्यता ती असेल तर तो अधिकारी. अगदी सोपी व्याख्या. त्यामुळे कितीही घोकंपट्टी केली, पाठांतर केलं तरी देखील जोपर्यंत अधिकार सिद्ध होत नाही तोपर्यंत ब्रह्म साक्षात्कार होत नाही. मग कितीही वेदांत कंठस्थ असू दे. हा झाला अधिकाऱ्याचा विषय, हा अधिकारी. मग तो जो अधिकारी आहे मग तो तपासून पाहतो, बरं माझं प्रयोजन आहे, आपण जो दृष्टांतामध्ये विचार केला इंद्राच्या शेजारी बसून अमृताचं पान करायचंय, मग त्याच्यासाठी अधिकारी आहे का मी? त्यासाठी काय सांगितलंय शास्त्रांनी? शास्त्रांनी सांगितलंय त्याच्यासाठी तुम्ही इतके इतके यज्ञ केले पाहिजेत, हा हा यज्ञ केला पाहिजे, ही ही कर्म केली पाहिजेत, हे असं असं आचरण केलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या, त्या सगळ्या मी केल्यात का? या जन्मामध्ये माझ्या पूर्वजन्मीची कर्म आली आहेत ती शुद्ध आहेत का? या जन्मामध्ये जी कर्म करणार कर्म करणार आहे, या जन्मात मी कर्म करणार आहे त्याच्यासाठी माझी पूर्वजन्मीची कर्म अनुकूल आहेत का? हा सगळा विचार येतो. ते नसेल तर शास्त्र त्या प्रयोजनाकडे प्रवृत्त करण्याची उठाठेव करत नाही. अनधिकाऱ्याला अयोग्य मार्गाकडे शास्त्र प्रवृत्त करत नाही. त्याला प्रवृत्त व्हायचं असेल तर तो त्याचा स्वतंत्र विषय, ते त्याचं स्वातंत्र्य, परंतु शास्त्र त्याला मान्यता देत नाही आणि त्याने केलंच तर त्याला फल प्राप्त होईल याचं आश्वासनही देत.
मग मी अधिकारी आहे हे त्याच्या लक्षात आलं नाही. माझ्या पूर्वजन्मीही मी यज्ञादिक कर्म केलेत, तपश्चर्या केली आहे, कृच्छ्र चांद्रायणादिका जी व्रत आहेत ती केलेली आहेत आणि त्यामुळे माझं मन, माझं अंतःकरण, माझं शरीर या सगळ्या कर्मांसाठी, यज्ञांसाठी अनुकूल आहे. झालं, ठीक आहे. मग आता काय करा? मग येतो विषय. विषयाचा विचार येतो, त्याच्या मार्ग प्राप्तीचं साधन काय आहे किंवा मुख्य विषय काय आहे. मग तिकडे कर्म, स्वर्गाच्या प्राप्तीमध्ये मुख्य विषय येतो कर्म. मग ती कर्म केली पाहिजेत. मग ती कर्म कशी केली पाहिजेत हा सगळा अभ्यास करावा लागतो. आणि मग ती कर्म आणि ते प्रयोजन यामध्ये संबंध काय हे पाहावं लागतं. तर ती कर्म ही मला त्या स्वर्गाची प्राप्ती करून देणारी असल्यामुळे ती प्रापक होतात. स्वर्गलोकाची प्राप्ती, ते प्रयोजन हे प्राप्य होतं आणि संबंध, अनुबंध चतुष्टयातील संबंध हा प्राप्य प्रापक संबंध होतो. या उदाहरणामध्ये प्राप्य प्रापक संबंध होतो आणि जोपर्यंत तो संबंध स्पष्ट होत नाही तोपर्यंत मी अधिकारी असून आणि माझ्या अंतःकरणामध्ये प्रयोजनाची स्पष्टता असून देखील मी त्या विषयाकडे प्रवृत्त होत नाही. त्यामुळे आता सारांशाने विचार करत असताना अनुबंध चतुष्टय म्हणजे काय, तर लक्षात घ्या, आता आपण वेदांताच्या अनुषंगाने या सगळ्याचा विचार करणार आहोत. अनुबंध म्हणजे असं ज्ञान जे मला प्रवृत्त करतं. मग त्या ज्ञानामध्ये काय काय जाणून घ्यावं लागतं, काय काय माहीत असावं लागतं, तर त्यामध्ये अधिकारी, विषय, संबंध, प्रयोजन या चारही संकल्पना ज्ञात असाव्या लागतात. त्या चारही स्वतंत्र विषयांचं, तत्वांचं, पदार्थांचं, पदार्थ म्हणजे वस्तू नव्हे, पद अर्थ, पदार्थांचं ज्ञान असावं लागतं. मग हे काय आहे? तर ज्या वेळेला वेदांताचा विचार येतो त्यावेळेला प्रयोजन सांगितलं गेले आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती. मला असं सुख हवंय ज्याच्यामध्ये दुःख मिश्रित नाही आणि मला कधीही दुःख अनुभवाला येऊ नये असं वाटतंय ना? हो वाटतंय. तेच प्रयोजन आहे.
तेच प्रयोजन आहे. बरं, मग ते मला प्राप्त होईल का? तुला प्राप्त होईल, पण कधी? जेव्हा तू अधिकारी असशील त्यावेळेला. मग मी अधिकारी आहे का? मग त्यासाठी सांगितलं साधन चतुष्टय संपन्न हा अधिकारी प्रमाता. साधन चतुष्टयाने संपत्त संपन्न असणारा जो अधिकारी आहे तो प्रमाता आहे. मी साधन चतुष्टयाने संपन्न आहे असं म्हणूया. ठीक आहे, मी साधन चतुष्टयाने संपन्न आहे, मग मी काय केलं पाहिजे? काही नाही. त्या प्रयोजनाची प्राप्ती व्हावी असं अंतःकरणामध्ये वाटत असेल तर त्यासाठी त्याचा विषय जो आहे जीव ब्रह्म ऐक्य, तो जाणून घ्यावा लागेल. मग ते मला कुठनं ज्ञात होईल? उपनिषदांकडनं ज्ञात होईल. गुरूंकडे जाऊन त्यांचं अध्ययन केलं पाहिजे, महावाक्याच्या उपदेशाने ते ज्ञान मला होईल. बरं, मग काय होईल? तर तिथे लक्षात येतं की तो जो विषय आहे जीव ब्रह्म ऐक्य, तो मला माझं प्रयोजन, जे काय प्रयोजन आहे, आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती, ते प्राप्त करून देणार असल्यामुळे त्यामध्ये बोध्य बोधक प्राप्य प्रापक संबंध निर्माण होतो. हे ज्ञात झाल्यानंतर मला सुखाची इच्छा आहे आणि ते असं सुख हवं आहे की ज्यामध्ये दुःख मिश्रित नाही, ते केवळ सुख आणि सुखच आहे. आणि त्या प्रयोजनाची प्राप्ती ज्या वेळेला मी जीवब्रह्म ऐक्याचं ज्ञान प्राप्त करून घेईन, जे जीवब्रह्म ऐक्याचं ज्ञान वेदांतामध्ये सांगितलं गेलंय, मग त्या वेदांताचं मी अध्ययन केलं पाहिजे. मग त्याच्या अध्ययनाचा मी अधिकारी आहे का, हा विचार करावा लागतो. मग तो अधिकारी म्हणजे काय? आपण नुसतंच म्हटलं अनुबंध चतुष्टय साधन चतुष्टय संपन्न हा अधिकारी प्रमाता म्हणजे काय याचा विचार आपल्याला करायचा आहे, पण तो पुढील भागांमधून करू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.